Hi friends, welcome to My Dvija. गरोदरपणात पोटाला खूप जास्त खाज का सुटते आणि खाज खूप जास्त येत असेल तर काय करावे, हे प्रश्न प्रत्येक गरोदर बाईच्या मनात असतो आणि कुठेतरी तिला ते डोक्यात असतं की मी जर खाजवलं तर मला स्ट्रेच मार्क येणार आहेत. तर हे खरं आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये जाणणार आहे. चला सुरू करूयात. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, गरोदरपणात तुमचं पोट हे एक्सपांड होतं आहे, कारण पोटाच्या आतमध्ये युट्रस जे आहे ते बाळाला वाढवतं आहे. बाळ जसं जसं मोठं होतं आहे तसं पोट पण एक्सपांड होतं आहे. पोट एक्सपांड झाल्यामुळे काय होतं, त्याचे आतलं जे स्ट्रेचिंग आहे म्हणजे स्किनच्या आतमध्ये एक इलॅस्टिक लेअर असतो, तो इलॅस्टिक लेअर स्ट्रेच होतो. त्या स्ट्रेचिंगमुळे काय होतं की तुमचे मसल्स ओढले जातात आणि जेव्हा एखादी गोष्ट ताणली जाते, सो एखादा रबर बँड तुम्ही डोळ्यासमोर आणू शकता. जेव्हा आपण रबर बँडला खूप जास्त ताणतो तेव्हा त्याला छोटे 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 क्रॅक्स पडतात. सो ते ॲक्च्युली थोडंसं सेपरेशन आहे तुमच्या त्या इलॅस्टिक लेअरिंगमध्ये, कारण तेवढं स्ट्रेचिंगसाठी तुमची बॉडी तयार नाही. प्रत्येक रबर बँडला तेवढ्याच भेगा पडतात का? नाही. काही रबर बँडला कमी तर काही रबर बँडला जास्त. तर तुमच्या पोटाच्या फ्लेक्झिबिलिटीवरती डिपेंड करतं की तुम्हाला किती स्ट्रेच मार्क्स येणार आहे. पण हे जे खाज सुटणं हा प्रकार आहे याची काही कारणं असू शकतात. कारण नंबर वन, कधी कधी प्रेग्नन्सीचे जे हॉर्मोन्स अप अँड डाऊन होतात त्या हॉर्मोनच्या फ्लक्च्युएशनमुळे तुम्हाला खाज सुटते. म्हणून जर तुम्हाला हॉर्मोनच्या फ्लक्च्युएशनमुळे पूर्ण बॉडीला खाज सुटत असेल तर तुम्हाला एकदा डॉक्टरांशी बोलणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला फक्त पोटाला खाज येत असेल तर लॅक्टोकॅलमाइन हे तुम्हाला ओव्हर the counter medical स्टोअरला मिळेल, ते तुम्ही लावायला सुरुवात करा, त्याने तुम्हाला खूप जास्त मदत होईल. दुसरं महत्त्वाचं कारण पित्त. एखाद्याला कसं टू मच ॲसिडिटी होत असेल तरी त्याला पोटावरती खूप जास्त खाज सुटू शकते. कित्येक वेळा पोट पोटावरती पित्त उठतं असं रेड रेड डॉट म्हणून. जर तुम्हाला ते होत असेल तर तुम्ही कोकम रात्रभर पाण्यात भिजवा आणि ते जे कोकमचं पाणी आहे किंवा ते जे भिजवलेलं कोकम आहे त्यांनी पोटावरती मसाज करा, त्याने तुम्हाला बऱ्यापैकी फरक पडेल. तिसरी गोष्ट, पिगमेंटेशन किंवा डार्कनेस. जे पोटावरती काळे काळे डॉट येतात किंवा पिगमेंटेशन होतं, हे परमनंट राहणार आहे किंवा ऐंशी टक्के मुलींमध्ये तर हे परमनंट राहत नाही, पण वीस टक्के मुलींमध्ये हे परमनंट राहू शकतो. सो जर तुमच्या कोणाला टू मच पिगमेंटेशन होत असेल तर त्या पिगमेंटेशनमुळे पण तुम्हाला खाज येऊ शकते. सो तुम्हाला पिगमेंटेशन होत असेल तर केळीचं साल किंवा बटाट्याचं साल घ्यायचं आहे आणि त्याला पोटावरती घासून छानशी मसाज करायची, त्याने तुमचं पिगमेंटेशन पण कमी होऊन जाईल, जी खाज सुटते ती पण बऱ्यापैकी कमी होऊन जाईल. चौथी महत्त्वाची गोष्ट, ओके बाय the way, आपण कपल्ससाठी म्हणजे जर तुम्हाला ट्रेन व्हायचं असेल प्रेग्नन्सीच्या सगळ्या गोष्टींसाठी तर तुम्हाला My Dvija dot कॉमवरती गर्भसंस्कार आणि लेबर प्रिपरेशन हे दोन्ही कोर्सेस मिळतील. दोन्ही कोर्सेस शंभर शंभर दिवसाचे, जिथे तुमचा फिटनेस, तुमचं मेडिटेशन, बाळाची काळजी, बाळ झाल्यानंतरचे चॅलेंजेस, बाळानंतरची इमोशनल स्टेट, ह्या सगळ्या गोष्टी आपण खूप डिटेलमध्ये कव्हर करतो. म्हणून प्लीज प्रेग्नन्सीला लाईटली घेऊ नका. प्रेग्नन्सी हा फोकस करूनच पुढे न्यायचा विषय आहे. म्हणून ॲज अ कपल ट्रेन व्हा आणि खूप व्यवस्थित ट्रेन व्हा. नुसतं बाळासाठी, नॉर्मल डिलिव्हरीसाठी नाही, स्वतःसाठी काम करायची गरज आहे. सो तुमच्याही कोणाला पण जॉईन करायचं असेल, माझ्याकडून शिकून घ्यायचं असेल तुमच्या प्रेग्नन्सीमध्ये, तर come over and join with us on My Dvija dot com. चौथी महत्त्वाची गोष्ट, तुमच्याही काही जण जर पाणी कमी पित असतील, म्हणजे तुम्ही नारळ पाणी नाही घेते किंवा तुम्ही नॉर्मल पाणी दोन लिटरपेक्षा कमी पिताय, तुम्हाला पाणीच जात नाही आहे, तुम्ही ताक घेत नाही आहे, तुम्हाला मळमळत आहे म्हणून पाणीच तुम्ही अवॉइड करताय इंटेन्शनली, तर पाणी जी लोकं कमी घेतात त्यांना डिहायड्रेशनमुळे पण बॉडीवरती खाज सुटू शकते. पाचवी आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, जर तुमचा डाएट कन्झम्पशन प्रॉपर नसेल, म्हणजे तुम्ही प्रॉपर फ्रूट्स नाही खाते, प्रॉपर भाज्या नाही खाते, तुम्ही प्रॉपरली स्वतःची काळजी नाही घेते, तर ह्याच्यामुळे पण तुमच्या अंगावरती खाज सुटू शकते. स्किन केअर इन प्रेग्नन्सी हा अतिशय महत्त्वाचा भाग असतो, म्हणून तुम्हाला ते शिकायलाच पाहिजे. सो मायदुजा वेबसाईटवरती एक प्रोडक्ट आहे बेबी उट्टन म्हणून. जो तुम्हाला खूप जास्त पिगमेंटेशन किंवा स्ट्रेच मार्क असतील तर तुम्ही ते उट्टन कोवळ्या दुधात त्याची पेस्ट बनवून तुम्ही ते पोटावरती पेस्ट लावून आणि मग धुवू शकता. तुम्हाला जाणवेल तुम्हाला पिगमेंटेशन, स्ट्रेच मार्क सगळ्या गोष्टी कमी झाल्या. तुम्ही कोकोनट ऑइल लावू शकता, तुम्ही वॅसलीन पेट्रोलियम जेली लावू शकता, तुम्ही मायदुजा डॉट कॉमच्या शॉप सेक्शनमध्ये जाऊन स्ट्रेच मार्क ऑइल जे आहे ते घेऊ शकता, त्यांनी तुम्हाला पोटावरती खाज बऱ्यापैकी कमी होईल. सो फॉर that matter हे सगळे ऑप्शन्स आहेत जे तुम्ही एक्सप्लोअर करावे, पण पोटाला खाजही सुटते. लॅक्टोकॅलमाइन तुम्हाला मदत करू शकता. त्याच्याचबरोबर अजून एक क्रीम आहे, पाहिजे तर लिहून घ्या, Betnovate C, Betnovate B E T N O V E T, Betnovate C ही क्रीम जर तुम्हाला जिथे खाज येते तिथे लावली तर त्यांनी पण तुम्हाला बऱ्यापैकी फरक पडू शकतो. Last but not the least, कुठे जर तुम्हाला खूपच इरिटेशन होतं आहे, तुम्ही घराच्या बाहेर आहात, तुम्ही लॅक्टोकॅलमाइन लावलं आहे पण तुम्हाला अजून खूप फरक नाही पडत आहे, तर तुम्ही कोणतीही थंड पाण्याची बाटली असेल तर ती पोटावरती त्या भागावरती थोड्या वेळासाठी पकडू शकता. युजली थंड पाणी आपण म्हणतो की थंड पाण्याची बाटली तुम्ही पोटावरती धरू नये सातव्या महिन्यानंतर, पण सातव्या महिन्याच्या आधी जर असेल तर तुम्ही आरामात ती धरू शकता. कधी कधी बाळ पोटाच्या आतमधून खूप जास्त स्ट्रेच करत असल्यामुळे पण तुम्हाला खाज येऊ शकते, तर त्या गोष्टीने तुम्हाला बऱ्यापैकी बरं वाटेल. So thank you so much all of you. He particular गोष्ट की माझ्या पोटावरती खाज आल्यामुळे मला स्ट्रेच मार्क येतील का, हे कंप्लीट मिळते, म्हणून हे मनावर आणू नका. पण येस, स्वतःच्या पोटाची खाजही निग्लेक्टही करू नका. आपण प्रेग्नंट आहोत, माकड नाही, ह्याची आपण काळजी घेतलीच पाहिजे. प्लीज गर्भसंस्कार आणि लेबर ब्रेस्टफिडिंगसाठी ट्रेन व्हा. माझ्याकडून ट्रेन व्हायचं असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. Have a great time. Bye.